आता निमन कुठं होणार? होतच नाही. आधी अहो, त्या आमच्या गावाला आधी काही वाट लावून टाकली. भाऊ, त्या आमच्या गावाला आधी मी 65 म्हणलं होतं, 65 म्हणजे त्यांनी 61 केले. पुन्हा आता पटकन नाही आता निमा करायचं, आम्हाला काय उरलं असं सांगा ना.
मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, मोठ्या मापात जोड आहे, सारखा जोड फुल तयारीवरचा आहे. सारखी एक टॉप क्वालिटीमध्ये बैल होता. मामा, काय सांगायची, काय सांगायची जोडाची किंमत?
हा विकले.
विकले. कितला दिली आपण?
हा हा कोणते?
कितला दिले म्हणलं बैल? कितला दिले ते?
हे इकले ना, हे इकले.
ते दिले का? कितला दिले ते?
ते 31ला.
31ला दिले का? बरं, दाताला कसे ते?
ते 6 दाती.
6 दात झालेले का? कुठं दिले 31ला आता?
हाळीवाला व्यापारी.
व्यापारी नेले का हळीच्या? बरं बरं. ह्याची काय सांगायले?
ते 2.35.
2.35. बरं, कामाला ह्याला कसं हे?
कामाला दिवसभर हाणायचं उभाट्या.
बरं, उभाटे हाणायचं.
हा मारण्यास गॅरंटी नाही.
बरं, मारण्याची गॅरंटी नाही का जोडायची?
पाया खालून तुम्हाला इथून गेले की फक्त पायामध्ये जाऊन हाणायचं.
बरं
कोण एवढं लेकरू कोण द्यायला
बरं बरं बरं. म्हणजे त्या पोटाखालून जा काय अडचण नाही, एवढी गॅरंटी.
मोठा हा गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, फुल गॅरंटीची आहे इथं. देवनी पांढरा पांढरा कलर आहे जोडाचा, मोठ्या मापात जोड आहे.
1000 रुपये ठेवतो. लात मा एवढं लेकराला डुबलं काय केलं तर त्याचं नाही.
बरं, वापस घेणार काही जर झालं तर.
पांढरगाव.
मोबाईल नंबर सांगा ना तुमच्यावाला.
9527 03 1 51 11.
9527 03 51 11. नाव काय आपलं?
गिरजीलाल राठोड.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, मागून बघून घ्या बैलजोड, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापात जोड आहे. एक जोड पलीकडे दिलेला आहे, ते बघून घ्या बैलजोड, क्वालिटी बघून घ्या मित्रांनो यांची, एकदम नंबर एक. बरं, काय सांगाल बैलाची किंमत? 1.70. दाती कशी आहेत? दोन दोन झालेत का? कामाला कसं आहे बैलजोड? बरं बरं बरं. मारण्याची गॅरंटी आहे का जोडाची? फुल गॅरंटी आहे. बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, सारखा जोड आहे. आपलं गाव कोणतं? कोरवड का? बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
9850 85 25
9850 85 25 47. नाव काय आपलं?
शेख लतीफ.
ठीक आहे. यांची किंमत किंमत काय सांगायची?
21.
21. बरं, यांची फायनल काय होईल किंमत?
फायदा का एक 10ला देऊन टाकायची.
1.10ला देणार. बरं, सौद्याला बसल्यावर त्याच्यात आणखीन काय कमी जास्त होतील का मग?
कमी जास्त होईल, निर्णय होईल समजा, आपण काय ते आपण जवळ सांगायचे.
होईल. बरं बरं. नंबर सांगा ना तुमचा.
88 56 83 25 80.
88 56 83 25 80. नंबर बरोबर ना?
हा ना, बरोबर.
नाव काय आपलं?
आपलं राणी सावरगाव,
ठीक आहे. हां, नाव काय तुमचं?
राजाराम रेकू पवार.
ठीक.
मामा कोण्या गावचे?
हिरेगाव.
इडे गावचे का? जोडाची काय सांगायला किंमत?
2,20,000.
2,20,000. बरं, दाताला कसे?
6.
6 झालेत का? बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6-6 दात झाले. फुल तयारीवरचा जोड आहे सारखा. पूर्ण बघून घ्या मागून पुढून व्यवस्थित एकदम. मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. कमी जास्त होऊन जातील ना किमतीला?
होतील ना काहीतरी.
कमी जास्त होतील. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
थांब एक मिनिट.
मिनिट हा. 98 22 780 785 का?
780 785.
नाव काय आपलं?
बालासाहेब पवार.
ठीक आहे. बरं, फायनल काय होईल, कुठपर्यंत सोडणार ते?
2 पर्यंत.
2 लाखापर्यंत सोडणार. बरं बरं, ठीक आहे. पूर्ण गॅरंटी राहील का पण मारण्याची कामाची? बरं बरं. गोरे तुमच्या आले का?
हो.
काय सांगत किंमत गोऱ्याची?
गोऱ्याची 21 सांगायला.
21 सांगायले का? बरं, दात लावले आहेत का?
नाही, 15-15 महिन्याची.
नाही लावला. बरं, 15-15 महिन्याचे आहेत. बरं, कामाला काय पेटेल का मग?
नाही पेटवाला आता.
पेटेल नाही आणखी.
आता दुधावर तुटलेले एक महिना दीड दीड महिन्याचा.
बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या, फुल तयार आहे गोरे, सारखी गोरे इथं. कलरला ह्याला पूर्ण सारखा आहे. भाई आपली काय आहे? तुमच्या नाहीत का? काय सांगायली किंमत यांची?
41 सांगायला हो.
41 सांगायली. दाती दाती कशी येतं?
41. दाती हे 4 आहे.
हे 4 झालेलं आहे, हे 6 झालेलं आहे.
हा, हे 6 आहे. हा
मित्रांनो बघून घ्या, दाताला 4 दात 6 दात आहेत.
हा, किंमत 41 सांगायला.
किमतीला 41 सांगत आहेत. बरं, सांगा 41 द्यायची काय होईल यांची किंमत?
1.15 पस्तूर द्यायचं, फायनल द्यायचं.
1.15 फायनल देणार. बरं, सौद्याला काय कमी जास्त होतील का त्याच्यातून आणखी?
होईल काहीतरी बसल्या पाहिजे बघू.
होईल कमी जास्त. बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो सौद्याला कमी जास्त होईल आणखीन. सारखा जोडे देवणी जोडे, पांढरा पांढरा कलर आहे, बघून घ्या. हो, मागून पुढून बघून घ्या.
कामाला लावून रुपयावर.
लावून देणार ना? बरं, 1 रुपया बैल जोड देणार.
हा,
मग नंबर सांगा आपल्याला.
9850 46 75 85.
98 50 46 75 85. नाव काय आपलं?
रावसाहेब गादगे, उमरा.
उमरा. ठीक.
हा, हो, देतो देतो.
किमतीला जमून द्या आल्याच्या नंतर. मित्रांनो बघून घ्या, गोऱ्याचा जोड आहे. एक लाल बांडा कलर आहे, एकाचा काळा बांडा कलरमध्ये जोड आहे.
बघून घ्या, एक अलीकडला लाल बांड्या कलरमध्ये, पलीकडला काळा बांडा कलर आहे देवणीमध्ये.
त्याच्या किती लहान आहे बघा.
दात लावले का आता दोन्ही?
नाही.
नाही लावला का? दोन्ही आदत आहेत का?
हां, दोन्ही हातात.
बरं, काय सांगायत किंमत जोडीची?
1,20,000 सांगायला.
1,20,000 सांगायलेत. बरं बरं बरं. कामाला काय लावलीत का?
कामाला नाही लावले, काढून लावलेले.
नाही लावली आणखी. बरं बरं बरं. किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होतील ना आल्यावर.
काय होईल बरं फायनल?
लाख रुपयापासून देऊ आपण त्याला.
लाख रुपयापर्यंत देणार आहेत.
हो.
बरं बरं. नंबर सांगा ना तुमचा एकदा.
8806 36 65 13.
8806 36 65 13. नाव काय आपलं?
शत्रुघ्न न्यायचे इसाद.
गाव इसाची. बरं बरं. मारण्याची गॅरंटी का गोऱ्याची?
मारण्याची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी ना?
हे तुम्हाला मी अजून 1000 रुपये कमी केले ना, असं काय करावं आता? नाही द्यायचा म्हणून मला तुम्हाला. नाही नाही, कसं त्या आम्हाला आपल्याला परवडत नाही ना. ते बघा तुमचे विचार.
मामा दाताला किती तो?
हा दाते आले
दाताला किती तो? बरं बरं. कितला मागितले?
आता मागण्याचं काही नाही, 50ला मागायचं, कोणी 55ला मागायला.
बरं बरं बरं.
दादा हो का कसं आहे, पळून जाताना विषय तुम्ही इथं उभा असता इशारा दुसरा माणूस घेणारा माणूस नाही मी.
पळून जाईनात आम्ही असं.
ह्या इशारा आहे कसं नसतंय. जबान माहीत साठलं की लगेच नाही, एक रुपया नाही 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 कमी होणार नाही.
आम्ही गुढीनं म्हणा तुम्हाला द्या.
नाही नाही, जबान ते जबान आहे.
बैल खात्या गावाने चालल्या हो.
नाही नाही, 55चा पुढे नाही, 55 म्हणते. हा नाही परवडत ना आपल्याला. मग नाही मग तर मी सकाळी जातो ना घरला, मग एकासाठी आडवाड धरली मी कशाला उगाच.
तुम्ही देतात, आम्ही सकाळी आले आलेच तुम्ही एवढ्याला बैल देतात.
<laughs>
नाही बा, मग थोडा बदल केला का मी काही सांगण्याचं मला नाही नाही, जा आता.
500 वर घ्या.
असं काहीच करू नका.
जा आता, ठोका आता.
नाही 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 नाही
मान
जा 500 वरी.
नाही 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 होत
500 वर ऐका.
लय मान नाही.
होत नाही, एक रुपया बी कमी होणार नाही. जात नाही, नाही काहीच नाही. जबान लगेच.
दाताला जुळे आहेत का हे?
हा हा जुळले बघा की होतं काय बघा.
दाताला जुळे आहेत का हे? बरं बरं. आले इथे.
हा दाते आलेत म्हणलं ना. भाऊ तुम्हाला आता खोटं सांगणार मी, तुम्हाला परवडत असला नाही नसला परवडत नका. जगाने काय म्हणत मग त्या दिवशी गरज नाही. काय गिराईक उभा टाकला मी तुम्हाला दुसरी नाही काय सर याची गॅरंटी असं बाहेर सुद्धा पाण्याला मारत परत नाही तुम्ही. असं आहे. एवढी गॅरंटी आहे बैलाची.
मामा काय सांगितली तुम्ही? किती सांगितली होती?
त्याची 80 सांगा, 80,000 मागायला जोड नाही मागायला एकच असं आहे ना.
किती? 80,000 सांग. एकच मागायत का? बरं बरं.
आता निमन कुठं होणार, होतच नाही. आधी अहो त्या आमच्या गावाला आधी काही वाट लागून टाकली भाऊ, त्या आमच्या गावाला आधी मी 65 म्हणलं होतं, 65 म्हणले त्याने 61 केले. पुन्हा आता पटकन नाही आता निमा करायचं आम्हाला काय उरलं असं सांगा ना. नाही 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 नाही.
याची काय सांगायचं बरं किंमत?
85 हो दादा.
85 का? दाताला कसे दादा?
चार चार.
दोन्ही चार चार झाले इथं. कामाला?
कामाला लावून, आवताला गाडीला लावून देणार, कयाला बी लावून देणार, पूर्ण गॅरंटी.
लावून देणार ना? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का पूर्ण? बरं बरं. आज किती आणले होते?
दोनच आहे तो.
दोन आणलेत का? पलीकडले ते नाहीत का?
नाही इकडे
इकले का ते? कितला दिले ते?
ते 65ला,
ते 65ला दिला अलीकडला जोड. पलीकडला
पलीकडले 80ला.
80ला दिले का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहे इथं. बरं, किमतीला काय कमी जास्त होऊन जातील ना?
होतात होतात.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
95 45 15 13 14.
95 45 15 13 14. बरं, फायनल काय होईल बरं? कमी जास्त कितीपर्यंत सोडणार?
फायनल 75.
75ला. ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, हे दोन जोड दिलेले आहेत त्यांनी. आणि हा आहे इकडे लाल कंधारमध्ये आहे.
कोण देणार तो? कोण देईल 65ला टाकतो. हे चार मास राहिला असतं तर 75ला इकडे असते, 75,000. होय हो. इकतो इथं 75लाच इकतो. तुम्हाला जाग्यावर भाव दाखवा म्हणजे ना, जाग्यावर दुसऱ्याला भाव जाग्यावर नाही. याचेच म्हणूनच तुम्हाला बोलायला होय हो. याचे नसल्यावर कायला बोलत होतो तुम्हाला. ये ना 67ला कोण देईल हो हे वासर? हा चार चार दात वासरा इथं, डोसक्याला वासरा इथं, लावून घ्या का मला. चला 75ला आकर द्यायचे पाटील. काय म्हणतात म्हणा बरं एक बार. ते ऐकू आले मला. हा 74ला, 74ला, 73.5ला. बर आई इकतील ना इकतील काय तेवढं काय हे आहे काय ते काय टमाटे आहेत काय नासून झाला होय. सध्या ढोराई चार चार दात कामाला लावून देतो. खनखन चालले तर घ्यायचे नाही तर घ्यायचे नाही. हा आता लावून घ्यायचे 5 क्विंटल त्याच्यामध्ये वजन टाकायचे. हा.